राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. राज्यामध्ये खळबळ माजवणारी आणि उडवणारी एक गोष्ट घडलेली, ते म्हणजे एकेकाळी असं म्हणजे म्हण आहे की शेरास सव्वा शेर, शेर असेल तर त्याला सव्वा शेर हा मिळतोच. त्या म्हणीप्रमाणे अगदी तंतोतंत असं एक घटना घडलेली आहे बीडमध्ये. बीड पाठीमागच्या काही दिवसापासून प्रचंड चर्चेत आहे, कारण त्या बीडमधली दहशतच इतकी आहे की खरं तर त्या दहशतीचा घडा भरल्यानंतर कसं सगळं वाहत चाललं आहे, तसं अजून त्या बीडमध्ये ते उतू चाललेल्या सगळ्या गोष्टी त्या त्याच्यामुळं बीडमधल्या बाहेर पडत आहेत. संतोषांना देशमुखांची हत्या करणारी जी काही गँग आहे, सुदर्शन घुलेची गँग सरकारी म्हणण्यानुसार, आणि या गँगचा मास्टरमाइंड आणि लीडर Walmik Karad, ह्या सगळ्यांची जबरदस्त पद्धतीनं धुलाई झाल्याची माहिती सुरेश धसांनी दिलेली आहे. आता ह्या एवढ्या मोठ्या खुंखार आत म्हणजे गुन्हेगारांना मारलं कोणी, इतके कोण डें त्यांच्यापेक्षाही जास्त ख-, खुंखार आणि गुन्हेगार मोठे आहेत, तर baban gitte, baban गित्तेची टोळी सध्या beed जिल्ह्यामध्ये होती. आणि beed जिल्ह्यामध्ये जे ने हे जेल आहे त्या जेलमध्ये एक फोन बूथ आहे आणि या फोन बूथवरून Walmik कराडला स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. याचा अर्थ Walmik Karad त्या फोन बूथवरून त्याला परळीमधला एक ॲक्सेस आहे, म्हणजे परळीमधला एक माणूस आहे, त्या माणसाची तो कंटिन्यू बोलतो, काय त्याला जे सांगायचं ते त्याला सांगतो आणि त्याच्यानंतर तो माणूस सगळीकडं ते काम करतो, अशी माहिती सुरेश धसांनी स्वतः दिलेली. आता हा Walmik कराडला एवढी व्ही आय पी ट्रीटमेंट देण्यापाठीमागची कारणं काय आहेत हे काय वेगळी सांगायला आपल्याला काही गरज नाही. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कशा प्रकारचं बीडमध्ये कोणाचा वरद असते आणि beed प्रशासनातले सगळे अधिकारी कशा प्रकारचं चमचेगिरी करतात. सगळे म्हणण्यापेक्षा ठराविक अधिकारी, सगळे म्हणू शकत नाही आपण काही, कारण काही खरंच खूप इमानदार आहेत. काही ठराविक अधिकारी किती चमचेगिरी करतात ना, ह्या गोष्टीवरनं तुम्हाला कळेल. सगळ्यात महत्त्वाचं की आरोपींना अशा प्रकारचे ॲक्सेस देणं जेलमध्ये हे इलिगल आहे. त्या जेल प्रशासनाची जबाबदारी ज्या अधिकाऱ्यावरती आहे त्या अधिकाऱ्याची चौकशी झाली पाहिजे, त्या ठिकाणचं C C T V footage check केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजतील. पण माहिती अशी मिळते की Walmik कराडला त्या फोनवरून फोन करायचा होता आणि त्याच वेळेला हे सकाळचे सगळे दहा साडेदहाच्या वेळेला सगळे बाहेर सुटलेले जेवण वगैरे करण्यासाठी मला वाटतं त्यावेळेला, आणि त्यावेळेला Walmik Karad त्या फोन बूथवरती फोन लावण्यासाठी गेला. त्याच ठिकाणी baban gitteचे गुन्हेगार जे आहेत ते देखील त्या ठिकाणी आले आणि ते देखील फोन लावायचं बोलवायला लागले आणि त्याच्यानंतर फोन लावण्यावरनं ह्या दोघांमध्ये वाद झाले. लगेचच सु-, सुदर्शन घुले, बाकीचे सगळे प्रतीक घुले आणि महेश केदार वगैरे सगळे त्या ठिकाणी आले. या बाजूनी baban gitteचे जे काही सगळे महादेव गीते आणि त्याची सगळी टोळी आहे ती सगळी आ-, आली आणि ह्या लोकांची त्या ठिकाणी चांगली झटापटी झालेली आहे. चांगली, खरं तर जेल प्रशासनानं हे डिनाय केलेलं आहे. अहो ते डिनायच करणार, कारण त्यांनी जर ही गोष्ट ॲक्सेप्ट केली तर त्यांची नोकरी जाईल ना. जेलमध्ये फोन बूथ आला कुठून?
त्यामुळे त्यांनी डिनाय केली ही गोष्ट. परंतु बीडमधल्या काही स्थानिक लोकांच्या सांगण्यानुसार किंवा पत्रकारांच्या सांगण्यानुसार आपल्याला अशी माहिती मिळाली की Walmik Karad असेल आणि त्याचे सगळे साथीदार असतील ह्यांना थोडाफार प्रसाद हा मिळाला आहे. आता किती मिळाला आहे कसा काय ते एक्झॅक्टली ते लोक पण तिथं आतमध्ये नव्हते, त्याच्यामुळं ते सांगू शकत नाहीत, परंतु तुम्ही समजून जा ह्या लोकांना प्रसाद हा मिळालेला आहे आणि त्याच्या खबरदारी घेऊन रिॲक्ट रिॲक्शन होईल म्हणून महादेव गित्ते आणि त्याच्या चार साथीदारांना त्या ठिकाणावरून हलवून हलवलं ना हलवले आणि त्याला आता दुसऱ्या जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलेले. अतिशय गंभीर गोष्ट आहे. बरं, याच गोष्टीची माहिती किंवा सपोर्ट करणारी आणखी गोष्ट घडली. baban gitte जो नऊ महिन्यापासून बापू आंधळेच्या खून प्रकरणामध्ये फरार आहे. खरं तर बबन गित्तेने स्वतः सांगितलं की मी बापू आंधळेच्या खून प्रकरणामध्ये अजिबात दोषी नाही आहे, मला त्या ठिकाणी अडकवण्यात आलेलं आहे. परंतु हा फरार असलेला baban gitte यांनी एक फेसबुक पोस्ट टाकलेली आणि या पोस्टच्या सांगण्यानुसार baban gitte असा बोलतोय की जेलमध्ये मारना या मरना सब कुछ माफ है. ही पो सकाळची मारहाण झाल्यानंतरची बबन गित्तेची पोस्ट आहे. याचा अर्थ शंभर टक्के त्या ठिकाणी मारामारी ही झालेली आहे. जर महादेव गित्ते आणि त्याचे चार साथीदार ज्यावेळेला त्याला पोलीस दुसऱ्या जेलमध्ये घेऊन जाताना जात असताना शिफ्ट करताना मीडियाच्या समोर बोलले ते आणि त्या पोलीस व्हॅनमधून मीडियाशी संपर्क केला, चर्चा केली, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की वाल्मिक कराडने आम्हाला मारहाण केली आणि वरून आम्हालाच आमची शिफ्टिंग केली. पण असं नाही आहे, एका हाताने टाळी वाजत नाही. जर वाल्मिक कराडने यांना मारहाण केली असेल तर बबन गित्तेच्या टोळीकडनं म्हणजे महादेव गित्तेच्या टोळीकडून गँगकडून देखील त्या ठिकाणी Walmik Karad आणि त्याच्या सगळ्या टोळीला मारहाण झालेलं असू शकतं. आता या सगळ्या प्रकरणामध्ये वेगळे अँगल आहेत, वेगळे अँगल कोणते आहेत ते देखील आपण बघूया. अंजली दमानिया ताई यांच्या सांगण्यानुसार किंवा यांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी महादेव गित्तेला बरोबर प्लॅन करून वाल्मिक कराडपासून त्याला दूर न्यायचं होतं, जेणेकरून वाल्मिक कराडला त्या जेलमध्ये फुल लेवलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट ही देऊ शकते. आजही सुरेश धसांच्या सांगण्यानुसार आजही त्या वाल्मिक कराडला जेलमध्ये वेगळं जेवण जातं, त्याला वेगळी ट्रीटमेंट जाते, चहा वेगळा जातो, खायला प्यायला वेगळं जातं आणि आजही त्याला फॅन बिन मस्त आरामात मिळालेला आहे झोपायला. म्हणजे तुम्ही विचार करा की कशा लेवलमध्ये त्या माणसाची आज ट्रीटमेंट चालू आहे, व्ही आय पी ट्रीटमेंट. इतकंच नाही आहे, ही मारहाण झाल्यानंतर एका मोठ्या व्यक्तीचं वाल्मिक कराडच्या चौकशीसाठी विचारपूस करण्यासाठी फोन देखील आल्याचं सांगितलं जाते. आता ही मोठा व्यक्ती कोण आहे ज्याला इतका पुळका आला ह्या आरोपींचा की त्याला मारहाण झाली की नाही ह्याचं लगेच लगेच त्याला छातीमध्ये दुखायला लागलं आणि त्यांनी लगेच माहिती काढली आणि लगेच फोन करून त्या व्यक्तीशी चर्चा केली. कोण हा व्यक्ती मोठा आहे ह्याची देखील जेल प्रशासन आणि खरं तर जेल प्रशासन तुम्हाला सांगू, जर जेल प्रशासन इतकी मोठी घटना घडल्यानंतर जर ही गोष्ट डिनाय करू शकत असेल आणि असं सांगू शकत सांगत असेल की या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारची घटना घडलेली नाही, त्या जेलमध्ये असणारे ज्यांची बदली म्हणजे ट्रान्सफर केलं त्या जेलमधून दुसऱ्या जेलमध्ये, त्या महादेव गित्त्याने पूर्ण टोळी खोटं बोलेल. काय संबंध खोटं बोलायचा? एकतर पोलीस प्रशासनाने त्या टोळीला मारलेले किंवा Walmik कराडच्या आणि त्या टोळीच्या गँगमध्ये मारामारी झालेली, ही गोष्ट जवळपास निश्चित आहे. आणखी एक धक धक्कादायक तुम्हाला मी गोष्ट सांगणार आहे एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, फार महत्त्वाची आहे, संतोष अण्णा देशमुखांच्या संदर्भातली आहे. तुमची पायाखालची जमीन सरकेल, तो व्हिडिओ नक्की बघा तुम्ही. ती कळंबची जी महिला आहे ना, त्या महिलेच्या संदर्भातला व्हिडिओ आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया ताई यांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांना असं सांगायचं आहे की या सगळ्या महादेव गीत्याने त्याच्या टोळीला Walmik कराडच्या जेलमधून हलवण्यात आलं. याचं कारण असं आहे की Walmik कराडाने त्याच्या टोळीला त्या ठिकाणी फुल व्ही आय पी ट्रीटमेंट मिळे मिळू शकते किंवा मिळावी, कारण जर त्या ठिकाणी त्याचे अपोजिशनमधले जर गुन्हेगार त्या ठिकाणी असतील तर त्यांच्या समक्ष Walmik कराडला व्ही आय पी ट्रीटमेंट देणं शक्य नसेल, म्हणून देखील जेल प्रशासनाचा हा निर्णय असू शकतो. आता ही खरी माहिती समोर येणं फार गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जे एस पी आहेत आपले नवनीत कावत, प्र अतिशय चांगले अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. आल्यानंतर त्यांनी जेल बीडमधले बरेच गुन्हेगारी कृत्य थांबवण्यात त्यांना यश मिळालेले. खूप साऱ्या ठिकाणी वाळू माफियांचे वाळू तस्करी चालायची, राख माफिया असायचे, प्रत्येक ठिकाणी माफिया तयार झाले होते. हे नवनीत कावत आल्यानंतर त्या ठिकाणी कुठेतरी थोडंसं त्याला अंकुश आल्याचं आपल्याला बघायला मिळालं. पण याच एस पींची खूप मोठी चूक घडलेली आहे. या एस पींचं काय चाललं आहे तुम्हाला सांगू का? जर पत्रकारांनी, जर कुठल्या मीडियानी, जर एखाद्या तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, जर तिथल्या एखाद्या प्रतिनिधींनी एखाद्या अधिकाऱ्याची माहिती समाज माध्यमांवरती दिली किंवा त्याचे पब्लिक केली पब्लिक पब्लिकली केली, त्याच्यानंतर एस पी जाऊन त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करतात, निलंबनाची असो किंवा इतर कुठलीही गोष्ट. अधिकारी ते एस पी अधिकारी आहेत ते स्वतःहून का नाही जात त्या ठिकाणी? जर इतक्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या जेलमध्ये जर आरोप होतोय की त्या Walmik कराडला त्या ठिकाणी फोनची सुविधा दि दिली जाते, त्या फॅनची सुविधा दिली जाते, व्ही आय पी ट्रीटमेंट दिलं जाते, वेगळं जेवण दिलं जाते, वेगळा नाश्ता दिला जात आहे, त्याची मालिश करायला देखील त्या ठिकाणी लोक आहेत. जर अशा प्रकारचे जर आरोप त्या ठिकाणी होत असतील तर एस पींचं खरं तर एस पी राहायला त्या ठिकाणीच आहेत हेडक्वार्टरला, अत्यंत जवळ, खूप जवळचं अंतर आहे ते. मग इतक्या जवळच्या अंतरावरती जाऊन त्यांनी एखाद्या दिवशी व्हिजिट का नाही केली किंवा आत्ताही ते व्हिजिट करून तिथलं सत्य परिस्थिती काय समोर महाराष्ट्राला का नाही सांगू शकत ते? याचा अर्थ असा आहे की कोण ना कोणतरी एकतर जेल प्रशासन खोटं बोलतंय, एस पी खोटं बोलतायत किंवा मग ते आरोपी खोटं बोलतायत ज्यांना त्या जेलमधून बाहेर केलं. आता नक्की खोटं कोण बोलतंय आणि जर असं काही झालंच नाही मग ती मोठी व्यक्ती कोण आहे, त्या व्यक्तीनं Walmik कराडच्या विचारपूससाठी फोन केला होता. तुम्हाला काय वाटतं ही सगळं कोण असू शकतं? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये अजूनपर्यंत आपण प्रयत्न करतोय, तुम्ही देखील असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. तुमचं काय मत आहे ते प्रतिक्रिया नक्की करू, प्रतिक्रिया तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.